हॅलो फ्रेंड्स, Aaj kay khaasमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत वाटपाची डाळ.
कोकणातील प्रसिद्ध अशी मालवणी वाटपाची गोडी डाळ. कोणताही शुभप्रसंग असो, ही मालवणी वाटपाची गोडी डाळ प्रत्येक घराघरात बनवली जाते. चला तर मग आपण रेसिपी बघूया.
तर त्यासाठी मी इथे एक छोटी वाटी डाळ घेतली तुरीची आणि ती मी भिजवून ठेवलेली अर्धा तास. आता ते स्वच्छ धुवून घेतली, पाणी वगैरे फेकून दिलं आणि स्वच्छ धुवून घेतली आता ही डाळ. आता ह्याच्यात आपण काय काय ॲड करणार आहोत ते आपण बघूया. तर मी इथे अर्धा छोटासा टॅमॅटो कापलाय, 2 मिरच्या आहेत, कारण ती दोन्ही छोट्या आहेत म्हणून ह्या 2 मिरच्या सांगते. 2 मिरच्या आहेत आणि ही थोडी कोथिंबीर. तर आपण हे सगळं डाळीमध्ये वाफवताना ॲड करणार आहोत. तर आता मी कोथिंबीर कापून घेते आणि ॲड करते. तर आता आपण इथे पहिले एक टोमॅटो ॲड करूया, मिरची ॲड करूया आणि कोथिंबीर टाकूया. थोडीशीच आहे, वाफवायपुरतं आपण टाकले. आपण इथे 1/4 टीस्पून हळद घेतले, 1/4 टीस्पून आपण हिंग घेतले आणि थोडंसं जिरं घेतलं, ते पण डाळीत वाफवायसाठी टाकायचं आहे. आता आपण डाळीमध्ये 1 वाटी पाणी ॲड करूया. आता आपण 1 वाटी पाणी आणि थोडंसं तेल, हे बघा इथे वर आलंय तेल, थोडंसं 1 चमचा तेल टाकून घेतलं. आता डाळ आपण कुकरला लावून घेऊया. तर जोपर्यंत आपल्या डाळीला शिट्या होतात तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे हे थोडं खोबरं कापून घेतलेलं आहे आणि थोडंसं जिरं घेतलं इथे, 1 टीस्पून नाही आहे, 1/4 टीस्पून आहे जिरं घेतलं आहे आणि हे इकडे 1 मिरची घेतली मी. तर आता आपण वाटण लावून घेऊया. आता इथे वाटणाच्या भांड्यात आपण खोबरं, थोडीशी कोथिंबीर घेतली मी, 1 मिरची घेतले आणि थोडं जिरं, आणि आता वाटण करून घेऊया. आपली डाळ वाफून झालेली आहे. आता आपण फोडणीला टाकूया. तर तेल टाकून घेऊया कढईत. 5-6 कढीपत्त्याची पानं टाकूया.
अर्धा टीस्पून राई टाकूया. राई तडतडली आपली, आपलं जे वाटण तयार केलेलं होतं आपण ते टाकूया. आता आपली राई तडतडले, आपण जे वाटण केलेलं आहे, हे जे वाटण केले ते टाकून घेऊया. वाटण चांगलं 1 मिनिटभर परतून घेऊया आपण. आता वाटण परतून झालेलं आहे आपलं 1 मिनिटभर, त्याच्यामध्ये आपण आपली डाळ टाकून घेऊया. आता डाळ आपण फास्ट करून घेतला गॅस. मीठ टाकायचं बाकी आपलं, मीठ टाकून घेऊया डाळीत. 1.5 टीस्पून टाकलं मी.
तर आपण डाळीला एक उकळी आणली आणि आता आपली डाळ तयार झालेली आहे. तर जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला शेअर करा, माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. गरम गरम भाताबरोबर ही वाफाळती डाळ मस्तपैकी पावसात एन्जॉय करा. बाय.